नमस्कार, जय भीम, जय भारत, जय संविधान. मी विनोद कडूजी खोब्रागडे, एक जबाबदार व जागृत नागरिक, कायद्याचा विद्यार्थी, भारतीय संविधानाचे अभ्यासक, एक लोकसेवक, एक जा एक सामाजिक कार्यकर्ता आणि एक आर टी आय कार्यकर्ता. मी जे मागील तीस वर्षापासून सामाजिक जनहिताचे कामे करून दाखवले ते महाराष्ट्रातील, भारतातील चंद एकाही आमदार, खासदार, मंत्र्यांनी करून दाखवले नाही असे काम मी करून दाखवले आहे. म्हणून मी अधिकारवाणीने बोलत आहे आणि लिहितसुद्धा आहे. नुकतेच हे तुम्ही पाहू शकता, जे आमचे भारताचे गृहमंत्री अमीत शहा यांच्यावर ॲट्रॉसिटी ॲक्टच्या व भारतीय न्यायसंहितेच्या कलमनुसार गुन्हा दाखल करण्यासाठी मी कोर्टामध्ये पिटिशन काल दाखल केलेली आहे. हे पिटिशनचे कॉपी आहे. हे सर्व ॲफिडेविट करून मी कोर्टामध्ये दिलेले आहे. हे सर्व डॉक्युमेंट आहे. आणि हे नेमके देण्याचे कारण काय की ज्या अर्थी संविधान सभेमध्ये सतरा आणि अठरा बारा दोन हजार चोवीस रोजी संविधानावर डिबेट चालू होती, दोन दिवस डिबेट चालू होती. अनेक खासदार महोदयांनी आपल्या या संविधानावर आपले भाष्य व्यक्त केलेले आहे. त्यानंतर अठरा बारा दोन हजार चोवीस रोजी दुपारी एक वाजून चार मिनिट सव्वीस सेकंदांनी आमच्या देशाचे गृहराज्यमंत्री गृहमंत्री श्री अमीत शहासाहेब यांनी जे एक बेताल वक्तव्य केलं, the symbol of knowledge Doctor Babasaheb Ambedkar जे ज्ञानाचे पण प्रतीक आहेत, कायद्याचे पंडित आहेत, अशा संविधान निर्माते आहे, अशा महान व्यक्तीबद्दल जे अपशब्द बोलले आणि त्यामध्ये त्यांनी आंबेडकर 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 असे नाव एकेरी शब्द घेऊन असे जर देवाचे नाव घेतले असते तर त्यांना स्वर्ग मिळाला असता, असे अपशब्द आणि बेताल शब्द वक्तव्य एकेरी भाषेमध्ये बोलून the symbol of knowledge असलेले तमाम करोडो करोडो देशवासियांचे, भारतीयांचे, समाजबांधवांच्या भावना दुखावलेल्या आहे. विशेषतः बौद्ध समाजांच्या भावना दुखावलेल्या आहे. त्यामुळे पूर्ण महाराष्ट्रात नाही तर भारतामध्ये असंतोष निर्माण झालेले आहे. ठिकठिकाणी आंदोलन, मोर्चे ते अमीत शहा विरुद्ध चालू आहे. आणि हे जेव्हा भाष्य इलेक्ट्रॉनिक मीडियाच्या माध्यमातून जेव्हा प्रसिद्ध झालं, व्हायरल झालं आणि तेव्हा मी व माझी फॅमिलीसुद्धा ते टी व्हीवर बघून व्यथित झालो. आणि त्यानंतर संबंधित जे अमीत शहा साहेब आहे यांच्यावर तात्काळ फौजदारी कारवाई करण्यासाठी मी वरोरा पोलीस स्टेशन येथे तक्रार दाखल दिलेली आहे. तुम्ही पाहू शकता. हे तक्रार दिल्यानंतर त्या तक्रारीवर त्यांनी का ॲक्शन घेणे हे त्यांचे अधिकार आणि कर्तव्य होते, मात्र त्या पोलीस प्रशासनाने आपल्या कर्तव्यात कसूर केले आहे. त्यानंतर मी एस डी पी ओ साहेबाकडे गेलो, त्यांनाही तक्रार दिलं, त्यांनीसुद्धा आपल्या कर्तव्यात कसूर केले आहे. नंतर एस पी साहेबाकडे गेलो, त्यांनाही तक्रार दिली, त्यांनीसुद्धा आपल्या कर्तव्यात कसूर केले आहे. नंतर मग आमचे जिल्हा दंडाधिकारी माननीय विनय गौडा जी सी साहेब म्हणजे जिल्हाधिकारी महोदय यांनाही दिलं, यांनीसुद्धा कुठली ॲक्शन घेतली नाही. आणि भारत सरकारच्या म नवीन जी आरनुसार तक्रार दिल्यानंतर तीन दिवसात जर कारवाई करणे योग्य आहे आणि तीन दिवसात जर कारवाई करत नसेल तर संबंधितावर सुद्धा गुन्हे दाखल करा असे शासनाचे जी आर असल्यामुळे आणि परिपत्रक तसे असल्यामुळे मी हे सर्व डॉक्युमेंटसह जेव्हा पोलीस प्रशासन कारवाई करू शकत नाही, अशावेळी माननीय न्यायदंडाधिकारी महोदय प्रथम श्रेणी यांना अपराधाची दखल घेण्याचे अधिकार असल्यामुळे सी आर पी सी कलम एकशे नव्वदमध्ये मी हे सर्व पिटिशनची कापी तयार करून ॲफिडेविट करून कोर्टामध्ये दाखल केलेले आहे आणि यामध्ये आरोपी क्रमांक एक अमीत शहा यांना केलेले आहे. त्यांना अपराधाला साथ देणे हे सुद्धा गुन्हा असल्यामुळे व त्यांनी पोलीस प्रशासनाने व जिल्हाधिकारी महोदय यांनीसुद्धा आपल्या कर्तव्यात कसूर केल्यामुळे त्यांनासुद्धा सह आरोपी करून पार्टी केलेली आहे आणि हे पिटिशन दाखल झालेली आहे. आणि माझे हे छोट्याशा व्हिडिओच्या माध्यमातून सांगणे आहे की ह्या सर्व अधिकाऱ्यांनी आपल्या कर्तव्यामध्ये कसूर केली आहे. जेव्हा की ते अनुसूचित जातीचे नाही आहेत आणि अनुसूचित जातीचे नसल्यामुळे आणि त्यांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे कोणत्या जातीचे हे माहिती असतानासुद्धा जाणीवपूर्वक त्यांच्या द्वेषभावनेतून असे विध्वंस पसरेल असे उद्देश वापरून शब्द बोलून अवमान करणे हे ॲट्रॉसिटी ॲक्टच्या कलम चारनुसार गुन्ह्यास पात्र आहेत. त्यांनी आपल्या कर्तव्यामध्ये कसूर केलेली आहे. आणि बाकी I P C भारतीय न्याय संहिता यांच्यानुसारसुद्धा मी एफ आर रजिस्टर करण्याची मागणी केली आहे. त्यानंतर I P C कलमानुसारसुद्धा मागणी केलेली आहे. हे सर्व मी प्रेयरमध्ये माननीय न्यायाधीश महोदयांच्या निदर्शनास दिलेले आहे आणि काल हे सर्व मी पिटिशन दाखवलेली आहे रजे आणि दाखल झालेली आहे. माझी या छोट्याशा व्हिडिओच्या माध्यमातून समाज बांधवांना मागणी आहे की तुम्ही आंदोलन मोर्चे करून निवेदन देऊन कुणाला निवेदन देणार आहे आणि ते निवेदन कुठे जाणार आहे, त्याचा पाठपुरावा काय करणार आहे आणि कारवाई निवेदन देऊन होते का, याची उदाहरण अनेक आहेत. अनेक आमच्या मराठा बांधवांनी एक मराठा लाख मराठा म्हणून लाखोंचे मोर्चे अठ्ठावन्न काढले, पण त्यांच्या पदरात काही मिळाले नाही. हे सुद्धा उदाहरण आपल्यासमोर आहे. म्हणून आंदोलन मोर्चा या भानगडीत न पडता तुम्ही संबंधित पोलीस स्टेशन यांना तक्रार द्यावी. त्यांनी ॲक्शन घेतले नाही तर त्यांच्या वरिष्ठ पोलिसांना तक्रार द्यावी. त्यांनी जर तीन दिवसामध्ये ॲक्शन घेतली नाही तर न्यायाधीश महोदय यांच्याकडे तुम्ही तक्रार पिटिशन दाखल करू शकता, मागणी करू शकता. जर राहुल गांधीवर एफ आर दाखल होतात अनेक ठिकाणी अनेक राज्यामध्ये झालेले आहे. निर्मला सीतारामन आमच्या अर्थमंत्री देशाचे यांच्यावर गुन्हे दाखल झाले आहे. अनेक मुख्यमंत्र्यांवर गुन्हे दाखल झाले आहे. नुकतेच आमच्या केजरीवालसुद्धा तो जेलमध्ये राहिलेले आहे, गुन्हे दाखल झालेले आहे आणि जेलमध्ये सुद्धा राहिलेले आहे. जर अशा लोकप्रतिनिधी, कारण हे सुद्धा अमीत शहा एक लोकसेवक आहे, पगारी नोकर आहे, जनतेचे सेवक आहेत आणि असे असताना त्यांनी आपल्या पदाच्या अधिकाराचा गैरवापर करून संविधानात पदावर बसून संविधानाचाच अवमान करणे हे किती मोठी शोकांतिका आहे. आणि तेही असे the symbol of knowledge doctor Babasaheb Ambedkar जे ज्ञानाचे प्रतीक आहे, कायदे पंडित आहे, ज्यांनी संविधान दोन वर्ष अकरा महिने सतरा दिवस लिहून या देशाला सुपूर्द केले आहे, त्या संविधानाच्या माध्यमातून आज संपूर्ण देशातील नागरिकांना अधिकार व न्याय मिळालेले आहे, मिळत आहे. मेलेल्या माणसालासुद्धा न्याय मिळत आहे तर जिवंत माणसालासुद्धा मिळत आहे. असे या संविधानामध्ये तरतूद करून असताना हे संविधान निर्माते तुम्ही पाहू शकता. संविधान निर्माते जेव्हा यांच्या अवमान अशा जाहीर सभेमध्ये, लोकसभेमध्ये करणे आणि ते लाईव्ह टेलिकास्टच्या माध्यमातून संपूर्ण व्हायरल करणे आणि तो संपूर्ण देशामध्ये व्हायरल झाल्यामुळे ते व्हिडिओ I T act अंतर्गतसुद्धा गुन्हा दाखल होऊ शकतो. म्हणून ह्या सर्व सेक्शननुसार गुन्हा दाखल करावे, यांची सखोल चौकशी करावी. कारण ते बोलत असताना माननीय पीठासीन अधिकारी यांनीसुद्धा त्यांना रोखण्याचा प्रयत्न केला नाही. संबंधित खासदार महोदयसुद्धा हे हसत होते. हे सुद्धा एक शोकांतिका आहे, त्या टी व्हीमध्ये व्हिडिओमध्ये सर्व दिसत आहेत. म्हणून हे सर्व किळसवाणा प्रकार या देशाचे गृहमंत्री अमीत शहा यांनी केल्यामुळे आणि आमच्या लाखो करोडो समाज बांधवांच्या भावना दुखावल्यामुळे, विशेषतः बौद्ध समाजाच्या भावना दुखावल्यामुळे.